घनसावंगी तालुक्यातील गोदाकाटच्या गावांना पूरपरिस्थिती, शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. घनसावंगी गोदावरी नदी पात्रात जायकवाडी धरण क्षेत्र व बाजूच्या भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे रामसगाव येथे शेतीला नद्यांचे स्वरूप आले आहे. शेतकऱ्यांच्या शेतात कमरा इतके पाणी साचल्यामुळे शेतीमालाचे प्रचंड नुकसान झाले आहे. नदी पात्रातील पाणी वाढून मंगरुळ गावात मोठ्या प्रमाणावर पूरस्थिती निर्माण झाली आहे. मंगरुळ, शिवणगाव येथे पाणी गावात शिरल्याने अनेकांचे गोठे पाण्याखाली गेले व जनावरांचा चारा, वैरण, कडबा, भुसकट, खत, अन्नधान्य यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. गावातील गुंठा व बाहेरील भागात राहणाऱ्या कुटुंबांच्या घरांमध्येही पाणी घुसून जीवनावश्यक वस्तू व अन्नधान्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची मोटार, पाईप, स्टार्टर पेटी इत्यादी साधनसामग्री देखील पाण्याखाली गेली असून शेतकरी हतबल झाले आहेत. यामुळे गावकरी व शेतकरी प्रचंड चिंतेत असून शासन व प्रशासनाने तातडीने पंचनामे करून योग्य ती भरपाई द्यावी, अशी मागणी सर्व गावकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.
मी रामप्रसाद खरात, राहणार मंगरुळ, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. भावांनो, लाईव्ह येण्याचं कारण काल रात्री जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, या पावसामुळं मंगरुळ या गावामध्ये गोदावरी नदी पात्राचे मोठ्या प्रमाणात पाणी आलं आणि या पाण्यामुळं जे गावाजवळील गोटे आहेत या गोठ्यामध्ये पाणी घुसलं. आपण पाहिलं असेल तर गोठ्यामध्ये शेतकऱ्यांची वैरण आहे, भूस आहे, कडबा आहे, हे मोठ्या प्रमाणात भिजलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं पूर्ण हे वैरणीचा प्रश्न तर निर्माण झालेला आहेच. तसेच काही शेतकऱ्यांनी, गावकऱ्यांनी गोठ्यामध्ये जे खत ठेवलं होतं हे खतही मोठ्या प्रमाणात भिजलेलं आहे. तसेच गावाजवळ गावात पाणी घुसल्यामुळे गावातील जे छोटे मोठे दुकानदार आहेत यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यांचंही सामान भिजलेलं आहे. तसेच आमच्या गावाच्या बाजूला एक वस्ती आहे, या वस्तीमध्येही पाणी घुसल्यामुळं तेथील आमचे जे गावकरी आहेत या गावकऱ्यांचं अन्नधान्य असेल, जीवनावश्यक वस्तू असेल याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. मागच्या वेळेस अशाच प्रकारे पूर आला होता आणि या गावकऱ्यांचं नुकसान झालं होतं. पण शासनाने, प्रशासनाने, तहसीलदार साहेब यांनी पंचनामे केले, इथं आले, पण अक्षरशः त्यांना एक रुपयाची मदत झालेली नाही. तरी मी शासनाला व प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ या परिस्थितीची जाणीव ठेवून पंचनामे करायला पाहिजे व शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना ही मदत द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. नसता आम्ही सर्व गावकरी मोठे आंदोलन उभे करू. धन्यवाद.